हॅलो, नमस्कार. Sarika Kanchan Chi duniyaमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आज सोमवार आहे, त्यामुळे आम्ही व्हाईट कलरच्या साड्या घातलेल्या आहेत, कारण मंदिरात जायचं होतं म्हणून. तर सकाळी आम्ही लवकरच आवरलेलं, कारण मंदिरात जायचं होतं म्हणून. तर त्यासाठीच इथं आम्ही तयार होत आहोत. तर तुम्ही खूप कमेंट्स करता आणि त्याची उत्तरं देखील मला तुम्हाला द्यायची आहेत. काही जणांना मी रिप्लाय देते लगेच, पण मला नाही जमलं तर तर नंतर पण मी एखाद्या व्हिडिओमध्ये वगैरे त्या प्रश्नांची उत्तरं देतच असते. कारण आमचं म्हणजे जी घर आहे ना ते रस्त्याला आहे, त्यामुळं खूप वाहनं वगैरे असतात आणि खूप कालवा असतो, त्यामुळे वातावरण शांत कधी नसतंच. त्यामुळे मला आवाज द्यायचा व्हिडिओला म्हटलं की रात्रीचाच तो द्यावा लागतो, कारण वातावरण पूर्ण शांत झाल्यावरती. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या बऱ्यापैकी कमेंट्सची उत्तरं देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही कधी कुठं पण बाहेर गेलो ना तर कांचनची हेअरस्टाईल मीच करत असते. कुठं पण जायचं झालं तरी पहिला मी तिचं आवरते, तिची हेअरस्टाईल करते आणि नंतर माझी करते. पण आज काही तसं नियोजन नव्हतं, त्यामुळं पहिला मी माझी करून घेतली. तर आवरून आम्ही मंदिरात जाणार होतो आणि ती उभारून माझ्या उंची तिथपर्यंत पोचत नाही, त्यामुळे मी दरवेळेस तिला चेअरवर बसवत असते, पण चेअर नव्हती, बाहेर होती, त्यामुळे मग मी तिला खालीच बसवलं आणि तिचं केस विंचरून दिले. तर कसं आहे ना, आता तुम्ही म्हणता तुम्ही लवकर सांगत नाही, स्टोरी सांगा नाही लग्नाची, का नाही सांगत, तर मी तुम्हाला स्टोरी सांगणारच आहे लग्नाची, कारण मला स्टोरी जर सांगायची नसती तर एवढे सगळे व्हिडिओज टाकलेच नसते. तशा खूप साऱ्या कमेंट्स आहेत, त्यापैकी काही कमेंट्सची मी उत्तरं त्यांना दिलेली आहेत आणि काही कमेंट्सची या व्हिडिओमध्ये देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर पहिला प्रश्न म्हणजे बरेच विचारला जाणारा प्रश्न म्हणजे तुम्ही दोघी सख्या बहिणी आहेत का? तर आम्ही दोघी सख्या बहिणी नाही आहोत आणि कांचन आणि मी आम्ही एकमेकीच्या रिलेटिव्जमधले सुद्धा नाही आहोत. म्हणजे असं असतं ना आपले नातेवाईक आणि नातेवाईकांच्यातच लग्न जमवले, तर असं काही नाही आहे. तर आमचे रिलेटिव्ज पण एकमेकाचे कोणी लागत नाहीत आणि आम्ही दोघी पण सख्या बहिणी नाही नाही आहोत. पण जेव्हा मी तिला पहिल्यांदा भेटले ना तर खरंच असं वाटलं की मी खरंच माझ्या सख्या बहिणीला भेटते की काय. आणि तिच्या घरच्यांचा स्वभाव पण खूप छान होता.
त्यामुळे दुसऱ्या परक्या नातेवाईकांकडे गेल्यासारखं असं काही वाटलंच नाही मला. तर आम्ही दोघी सख्या बहिणी नाही आहोत. आणि दुसरं म्हणजे पहिलं लग्न कोणाचं झालं, तर पहिलं लग्न माझं म्हणजे सारिकाचं झालं आणि दुसरं लग्न कांचनचं झालं. तर आता तुम्ही मला ओळखताय की नाही काय माहिती नाही, जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना सांगते. व्हाईट कलर मी आता वेणी घालते ना ती मी आहे म्हणजे सारिका, आणि जी खाली बसली ना ती कांचन आहे. तर मी मोठी आहे आणि कांचन माझ्यापेक्षा छोटी आहे. आणि दुसरं म्हणजे तुमचं एज्युकेशन काय झालं आहे आणि कांचनचं काय झालं आहे. तर कांचनचं दहावी झालेलं आहे आणि माझं बी ए झालं आहे. पण मी काय जॉब वगैरे करत नाही, मी सध्या घरातच असते, कारण मी जास्त वेळ बसू नाही शकत, त्यामुळे मी जॉब वगैरे करण्याच्या काही भानगडीत नाही पडत. आणि कांचन पण घरीच असते, आम्ही दोघी पण घरी आहे, घरीच असतो आहे. आणि खरंच आमच्या तिच्या घरचं आणि आमच्या घरचं एवढं छान बॉन्डिंग आहे ना, तिची मम्मी आणि माझी मम्मी पण दोघी पण आम्ही बहिणी बहिणीसारखं राहतोयच, पण त्या दोघी दोघीसुद्धा बहिणी बहिणीसारखंच राहतात. आणि आता आधी आम्हाला एक भाऊ एक बहीण होती, आता आम्हाला दोन भाऊ दोन बहीण झालेत. कारण कांचनचे पण बहीण भाऊ मला माझ्या सख्या बहिणी ब बहीण भावाप्रमाणेच प्रेम करतात. आणि ती माझे पण ब भाऊ आणि बहीण आहेत ना, ते देखील तिला माझ्यासारखंच जपतात. तर तुम्हाला बऱ्यापैकी कमेंट्सची उत्तरं मिळाली असतील. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.